नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मनापासून Marathi Collectionsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवरात्रीसाठी नऊ दिवसांच्या लागणाऱ्या वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये असणाऱ्या व वेगवेगळ्या रंगांच्या या साड्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. नवरात्रीचा प्रत्येक दिवसाचा रंग हा वेगळा वेगळा असतो. नवरात्रीच्या निमित्ताने दुर्गा देवीची नऊ रूपांची पूजा करतात हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. नवरात्रीमध्येच नाही तर व दिव वर्षभरात आपण नवदुर्गा देवींची पूजा करत असतो. व ह्या वर्षी नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे तीन ऑक्टोंबर गुरुवार या दिवशी पहिला दिवस, पहिला नवरात्रीचा दिवस आहे व त्या दिवसाचा रंग आहे पिवळा रंग. पिवळ्या रंगाच्या साड्या तुम्हाला वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये पाहायला मिळत आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर सुंदर आकर्षित अशा कलर ऑप्शन तुमच्यासाठी उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे चार ऑक्टोंबर रोजी, चार ऑक्टोंबरच्या रोजी आहे शुक्रवार. शुक्रवारच्या दिवशी आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी तुम्ही अशा हिरव्या रंगाच्या साड्या देखील नेसू शकतात. खूप सुंदर सुंदर अशा पॅटर्न्समध्ये अवेलेबल्स आहे. पाच ऑक्टोंबर, पाच ऑक्टोंबरच्या रोजी आहे शनिवार. शनिवारच्या दिवशी तिसरा दिवस, नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी रंग आहे करडा रंग, ग्रे रंग किंवा राखोळी रंग तुम्ही देखील म्हणू शकतात. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर अशी देवीची पाच ऑक्टोंबरच्या दिवशी आहे तिसरा दिवस. तिसऱ्या दिवसाचा रंग म्हणजेच राखोळी रंग. तसेच सहा ऑक्टोंबर दिवशी आहे चौथा दिवस. चौथ्या दिवसाचा रंग आहे नारंगी रंग व सात ऑक्टोंबरच्या दिवशी आहे पाचवा दिवस. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पांढऱ्या रंगाच्या साड्या नेसल्या जातात. त्याचप्रमाणे आठव्या आठ ऑक्टोंबरला आहे सहावा दिवस. सहाव्या दिवशी तुम्ही म्हणजेच नवरात्रीच्या सहावा रंग लाल रंग. लाल रंगाच्या साड्या सुवासिनींना खूपच उठावदार आकर्षित वाटतात, म्हणून त्यांना लाल रंगाच्या साड्या सर्वात जास्त नेसल्या जातात. नऊ ऑक्टोंबरच्या रोजी आहे सातवा दिवस. सातव्या दिवशीचा रंग आहे निळा रंग. निळ्या रंगाच्या साड्या तुम्ही देखील अशा प्रकारमध्ये पैठणी टाईपमध्ये सुद्धा विकत घेऊ शकता. त्याचप्रमाणे दहा ऑक्टोंबरला आहे दहा ऑक्टोंबरच्या रोजी गुरुवार. गुरु नवरात्रीच्या आठव्या दिवसाचा रंग आहे गुलाबी रंग. गुलाबी रंगमध्ये तुम्हाला या अशा सुंदर सुंदर आकर्षित असे कलर ऑप्शन्स म्हणजे गुलाबी रंगाच्या साड्या नवनवीन फॅब्रिकमध्ये पाहायला मिळतात. त्या अकरा ऑक्टोंबरच्या दिवशी आहे शुक्रवार. यावर्षी नवरात्रीच्या नवव्या दिवसाचा रंग आहे म्हणजे जांभळा रंग. नवरात्रीच्या या नऊ दिवसांसाठी काही सा साड्या खरेदी करण्यासाठी करायच्या असतील तर तुम्ही देखील व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवर दिला आहे, तेथून तुम्ही या साड्या ऑनलाईन परचेस करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. मंडळी, नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील.